नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. बराच वेळ गॅप घेतल्यानंतर मी आज व्हिडिओ बनवते. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की थोडंसं मला टाचदुखीचा त्रास होतोय काही दिवस झाले, त्यामुळे घरातल्या घरात चालायला सुद्धा मला त्रास होतो आणि त्यामुळे व्हिडिओ माझ्याकडून बनवले जात नाही. तर ट्रीटमेंट तर माझी चालू आहे, मी ॲलोपॅथी ट्रीटमेंट घेतलेली आहे, पण तरीसुद्धा खूप फारसा फरक पडलेला नाही आहे आणि पुढे जाऊन आता टाचेमध्ये इंजेक्शन घ्यावे लागतील असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर मी विचार केला की इंजेक्शन घेण्याआधी मी होमिओपॅथी ट्राय करेल, कारण मी होमिओपॅथीसुद्धा करते, बऱ्याच माझ्या प्रॉब्लेमसाठी मी केलेले आहेत, तर त्याच्यावर मला फरक पडलेला आहे. तर टाचदुखीसाठी सुद्धा मी आता होमिओपॅथीची ट्रीटमेंट चालू केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं उद्दिष्ट म्हणजे मी जसं माझ्या टाचदुखीकडे दुर्लक्ष केलं ते तुमच्याकडून होऊ नये, वेळीच त्याच्यावर म्हणजे अगदी पहिल्या स्टेजला त्याच्यावर उपचार तुम्ही करावेत, म्हणजे तुम्हाला माझ्यासारखा त्रास जास्त प्रमाणावर होणार नाही, ह्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुमची टाच दुखत असेल तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर टाचदुखीची आपण काही कारणं पाहणार आहोत. त्याच्यामध्ये प्राथमिक जेव्हा टाचदुखी सुरू होते, अगदी कमी प्रमाणात टाचदुखी असते, तेव्हा त्याची काही कारणं असतात. ती म्हणजे वजन वाढल्यामुळे आपली टाच दुखू शकते. त्याचप्रमाणे आपल्या चप्पलमध्ये काही बदल झाल्यास, आपण वेगळ्या प्रकारची चप्पल वापरायला सुरुवात केली सडनली तर आपली टाच दुखू शकते. त्यामध्ये हील वापरली जास्त तरीसुद्धा टाचदुखी होऊ शकते. तसेच तळव्याचा स्नायू दुखावल्यामुळे म्हणजेच खिळा टोचल्यामुळे किंवा एखादा दगड लागल्यामुळे सुद्धा स्नायूला सूज आल्यामुळे ही टाचदुखी होऊ शकते. त्याचबरोबर काही वेळेला कॅल्शियमच्या, व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे ही टाचदुखी होऊ शकते. तसेच महिलांमध्ये ही टाचदुखी जास्त प्रमाणात आढळते असं डॉक्टरांकडून सांगण्यात येतं, कारण महिला ह्या तासनतास उभं राहून किंवा जास्त वेळ काम करत असतात, त्यामुळे पायाच्या स्नायूंवर ताण आल्यामुळे टाचदुखी होऊ शकते. तसेच टाचदुखी ही जास्त प्रमाणात वाढली म्हणजे सकाळी उठल्यावर जी टाच दुखायची ती जर दिवसभर दुखायला लागली, तसेच ह्या मधल्या स्नायूला सुद्धा कळ यायला लागली किंवा काटे टोचल्याप्रमाणे किंवा खिळा टोचल्याप्रमाणे कळ यायला लागली, चालताना जास्त त्रास व्हायला लागला, तर ती टाचदुखी गंभीर स्वरूपाची झाली असं समजलं जातं. आणि अशा वेळेला जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा डॉक्टर आपल्याला जे कारणं सांगतात किंवा वैद्यकीय भाषेमध्ये ह्या टाचदुखीला दोन कारणं सांगितलेली आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे plantar fasciitis आणि दुसरं कारण म्हणजे कॅल्केनियल स्पर. आता plantar fasciitis म्हणजे काय, जे डॉक्टरांकडून मला समजलं ते मी तुम्हाला सांगते. आपल्या टाचेपासून ते ह्या फुगीर भागापर्यंत एक स्नायू पसरलेला असतो, त्याला प्लांटर फेशिया असं म्हणतात. आणि आपण जेव्हा खाच खळग्यातून, दगडांमधून जमिनीवर चालतो तेव्हा हा स्नायू आपल्या पावलांना सपोर्ट करत असतो, तो आपली पावलं ॲडजस्ट करत असतो. आणि ह्या स्नायूच्या पडद्याला जेव्हा इजा होते किंवा सूज येते तेव्हा plantar fasciitis झाला असं म्हटलं जातं. आता कॅल्केनियल स्पर म्हणजे काय, तर आपल्या टाचीचं जे मुख्य मोठं हाड असतं त्याला गुलाबाच्या काट्याप्रमाणे त्याची वाढ होते आणि ते हाड आहे ते आपल्या स्नायूला टोचून तिथे स्नायूला इजा होते आणि सूज येते आणि अशा वेळेला ही टाचदुखी वाढते. त्याला कॅल्केनियल स्पर हे कारण टाचदुखीसाठी सांगितलं जातं. आणि ही हाडाची वाढ झाली आहे का किंवा दुसरं काही कारण आहे का हे तपासण्यासाठी डॉक्टर एक्सरे काढण्याचा सल्ला देतात. तर मला खूप काही माहिती आहे म्हणून मी व्हिडिओ बनवते अशातला काही भाग नाही आहे. ह्या अनुभवातून मला जे कळलं आहे, डॉक्टरांकडून मला जे कळलं आहे किंवा ज्यांची आधी टाचदुखी झालेली आहे आणि ज्यांना आराम पडलेला आहे त्यांच्याकडून जे मला घरगुती उपाय कळले ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. कोणतेही ट्रीटमेंट करण्याआधी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर घरगुती उपचारसुद्धा करायचे आहेत. एवढाच हा व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश आहे. तर पायाची टाच दुखणं आणि किती त्रासदायक आहे हे मी माझ्या अनुभवातून शिकलेली आहे आणि तो त्रास तुम्हाला होऊ नये म्हणून मी तुम्हाला टाचदुखीची कारणंसुद्धा सांगत आहे. कारण मी माझ्या टाचदुखीकडे दीड दोन वर्ष झाले दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे माझे माझी टाचदुखी ही आत्ताच झालेली आहे अशातला भाग नाही आहे. म्हणजे सुरुवातीला काही वर्षापूर्वीपासून मला टाचदुखी होते, पण ती कशी सकाळी आपण बिछाण्यातून उठलं की खाली जमिनीवर पाय ठेवले की थोडा वेळ मला टाचेला कळ यायची. थोडीशी काही पावलं चाललं किंवा काही योगासनांचे पावलांचे पायांचे प्रकार वगैरे केले की मला दिवसभर काहीच वाटायचं नाही. ती तात्पुरती टाचदुखी असायची. त्यामुळे मी परस्पर कामाच्या गडबडीत, आता महिला म्हटलं म्हणजे ते कामांना महत्त्व देतात, उठल्याबरोबर डबा करायचा असतो, नंतर इतर घरातली कामं, साफसफाई, त्यानंतर बाजारहाट, स्वयंपाक अशी सर्व कामं असतात. तर ही सगळी कामं करत असताना मी माझ्या पायांकडे दुर्लक्ष केलं कारण ते तात्पुरतं दुखायचं. त्याचबरोबर पुढे जाऊन ती टाचदुखी थोडीशी अजून वाढली. म्हणजे कशी, तर मी मार्केटला जाऊन आली किंवा कुठे बाहेर फिरायला जाऊन आली किंवा जास्त वेळ चालणं झालं की माझी तळपाय खूप दुखायची. मग तळपाय दुखायला लागले की मी थोडंसं आराम करायची किंवा गरम पाण्याने शेकायची किंवा आयोडेक्सने मॉलिश करायची, तेलाने मॉलिश करायची की दुसऱ्या दिवशी मला आराम मिळायचा. त्यानंतर पुढे काय झालं की घरातल्या घरात आपण स्वयंपाक करत असताना बराच वेळ आपण किचनच्या ओट्याजवळ उभं असतो, मग त्यावेळेला खालून पाय दुखायला लागले, टाचा दुखायला लागल्या. खरं तर त्यावेळेला ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे जाऊन एक्सरे काढून योग्य त्याच्यावरती उपचार करणं गरजेचं असतं, पण अजून मी पाच सहा महिने त्याच्यावरती काढले. त्यानंतर कॅल्शियमच्या गोळ्या घेतल्या किंवा विटॅमिन डीच्या गोळ्या चालू केल्या की मला बरं वाटायचं. म्हणून मला वाटलं की कॅल्शियम डेफिशियन्सीमुळे मला होत असेल किंवा जास्त चालल्यामुळे पायावर भार आल्यामुळे किंवा आता मला थायरॉइड डिटेक्ट झालेला त्यामुळे वजन वाढलेलं, तर वजन वाढल्यामुळे मला होत असेल. तर असं माझी टाचदुखी वाढायला लागली आणि आता त्याचं गंभीर रूप त्यांनी घेतलेलं आहे की मला घरातल्या घरात चालायला सुद्धा खूप त्रास होतो. म्हणजे अगदी टाचेला खिळा टोचल्याप्रमाणे, काटा टोचल्याप्रमाणे कळ येते, इतकी मला माझी टाच दुखते. जास्त म्हणजे घरातल्या घरात जरी जास्त चाललं तरी टाचेचा मागचा भाग घोट्यापर्यंतचा तो दुखायला लागतो. त्यानंतर आपला जो पायाचा कव असतो तिथे सुद्धा ताण येतो, तिथे सुद्धा कळ येते किंवा बोटांच्या खालचा फुगीर भाग असतो तिथे सुद्धा कळ येते. तर अशा पद्धतीने ही टाचदुखी डेव्हलप होत जाते. त्यामुळे मी तुम्हाला नक्की सांगेल की जेव्हा तुम्हाला टाचदुखीला सुरुवात होईल तेव्हाच तुम्ही तुमच्या पायाची काळजी घ्या, डॉक्टरांचा योग्य सल्ला घ्या, ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे जा, फिजिओथेरपिस्टकडे जा, पायांचे काही व्यायाम असतील तर ते शिकून घ्या, नंतर तुमच्या चप्पलमध्ये काही बदल करायचे असतील तर ते करून घ्या आणि तुमची टाचदुखी वेळेवरच थांबवा, म्हणजे हे पुढचं जे जो त्रास आहे तो तुम्हाला होणार नाही. तर मी तुम्हाला आता जे उपचार सांगणार आहे ते अगदी तुम्ही घरच्या घरी सहजपणे करू शकता असे असणार आहेत, परंतु त्याचबरोबर तुम्ही तुमच्या ऑर्थोपेडिक डॉक्टरांचा सुद्धा सल्ला घ्यायचा आहे आणि त्यांचे औषध उपचार सुद्धा चालू ठेवायचे आहेत हे नक्की लक्षात ठेवा. तर घरगुती उपचार करताना आपण दोन प्रकारे उपचार करू शकतो. एक म्हणजे बर्फाने शेकणं आणि दुसरं म्हणजे गरम पाण्याने शेकणं. आता ह्यापैकी तुम्हाला कोणत्या उपचाराने आराम मिळतो हे तुम्ही अनुभव घेऊन ठरवायचं आहे. तर बर्फाने शेकताना तुम्ही बर्फाची पिशवी मिळते, त्यामध्ये बर्फाचे खडे भरून त्याच्याने पाय शेकू शकता. त्याचबरोबर तुम्ही मेडिकल स्टोअरमध्ये आईस पॅक मिळतो तो सुद्धा फ्रीजरमध्ये ठेवून हवा तेव्हा वापरू शकता आणि त्याने पाय शेकून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही एखादी प्लॅस्टिकची बॉटल घेऊन, म्हणजे तुम्ही बिसलेरीची छोटी बॉटलसुद्धा घेऊ शकता, त्याच्यामध्ये पाणी भरून ते तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवू शकता आणि ती बॉटल सतत तुम्ही पायाखाली ठेवून बसू शकता, त्याच्यावर पाय रोल करू शकता. त्याने सुद्धा पाय छान शेकले जातात, थंड होतात आणि पायाला आराम मिळतो. तर थंड बर्फाने शेकायचा हा उपचार तुम्ही करू शकता. मला विचाराल तर बर्फाने शेकल्यानंतर मला खूप आराम मिळतो. तर मी टी व्ही बघताना किंवा किचनमध्ये भाजी चिरताना वगैरे पायाखाली आईस पॅड ठेवते आणि पाय तीन ते चार वेळा दिवसातून शेकते, त्याने मला खूप आराम पडतो. गरम पाण्याने शेकताना तुम्ही एका टबमध्ये गरम पाणी घ्या, पायाला शेक मिळेल इतका किंवा सोसवेल इतका गरम पाणी घ्या, त्यामध्ये मूठभर खडे मीठ टाका आणि त्याच्यामध्ये दहा पंधरा मिनिटं पाय बुडवून बसा आणि पायाला शेक द्या. किंवा तुम्ही गरम पाण्याची पिशवी पायाखाली ठेवू शकता आणि शेक देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही खडे मीठ तव्यामध्ये गरम करून ते कपड्यात बांधून त्या मिठाने सुद्धा तुम्ही पायाला शेक देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही अजून एक उपाय करू शकता, तो म्हणजे आपलं बांधकामासाठी जी वीट वापरतात त्या विटेचा तुकडा एखादा तुम्ही घेऊन तो गॅसवरती गरम करायचा आणि त्यानंतर तो एका कपड्यामध्ये कॉटनच्या लपेटून त्याने पायाला शेक द्यायचा. ह्याने सुद्धा खूप छान आराम मिळतो. जर तुमच्याकडे वीट नसेल तर आपण जी सुगडी संक्रांतीला पुजतो, म्हणजे छोटी मातीची मडकी, ती सुद्धा गरम करून गॅसवर तुम्ही कपड्यात लपेटून त्याने सुद्धा शेक देऊ शकता, त्याने सुद्धा खूप फरक पडतो. तर हे उपचार तुम्ही नक्की करून बघा. तसेच ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे घरात आणि घराच्या बाहेर दोन्ही ठिकाणी तुम्हाला सॉफ्ट हील असलेली चप्पल वापरायची आहे. आता बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांच्या सॉफ्ट हील असलेल्या चप्पल मिळत आहेत आणि त्या तुम्ही वापरल्याने तुम्हाला खूप छान आराम मिळू शकतो. त्याचबरोबर रात्री झोपताना तिळाच्या तेलाने किंवा खोबरेल तेलाने पायाला हलक्या हाताने मॉलिश करून मग त्यावरती सॉक्स घालून तुम्ही झोपू शकता. ह्याने सुद्धा पायाला खूप छान आराम मिळतो, पायाचे स्नायू छान मोकळे होतात आणि रिलॅक्स होतात. तर हे सगळे घरगुती उपचार तुम्ही नक्की ट्राय करा आणि कोणत्या उपचाराने तुम्हाला फरक पडला हे नक्की मला कमेंट करून सांगा. तसेच तुमच्याकडे जर काही उपचार असतील किंवा तुम्हाला अनुभवाने काही उपचार माहिती असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आपल्या इतर मित्रमैत्रिणींना आणि मला सुद्धा त्याचा सुद्धा फायदा होईल. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयोगी वाटला असेल तर तो नक्की लाईक आणि शेअर सुद्धा करा, म्हणजे आपले सर्व मित्रमैत्रिणींना त्याचा फायदा होईल. तसेच असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता, परंतु जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.